मी विजय रमेश पवार. सदर आज मी अ, akole तहसील akole तहसीलदार आणि Sangamner D Y C D Y S P साहेबांना मी स्वतः आज निवेदन दिले आहे. निवेदन देण्याचं कारण असे की दोन हजार चारपासनं आत्तापर्यंत दोन हजार चारपासनं आता दोन हजार वीसपर्यंत भरपूर तिथे अनधिकृत भ्रष्टाचार चालू आहे. तर तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी मी येत्या दिनांक सहा एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी akole तहसील तहसीलदार येथे मी आमरण उपोषण करणार आहे. तर माझी सर्व पंचक्रोशीतील भक्तांना अशी विनंती करतो की माझ्या पाठिंबाला उपोषण माझ्या पाठी माझ्या उपोषणाला पाठिंबा द्या, अशी सर्व पंचक्रोश कृषीतील भाविकांना आणि ग्रामस्थांना आणि सर्व बांधवांना मी विनंतीचा विनंती करतो.
मी मंगळाबोधू पटेकर आज या ठिकाणी असं नमूद करतो की घोरपडा देवी ट्र ट्रस्ट ही दोन हजार चारला स्थापन झाली होती, परंतु ह्या घोरपडा देवी ट्रस्टचा कोणताही रेकॉर्डिंग नसल्यामुळं या घोरपडा देवी ट्रस्टमध्ये चाललेला आंदागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये आम्ही धर्मदाय आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा केला. धर्मदाय आयुक्त यांच्याकडे घटना व नियमावली बनवण्यासाठी आम्ही टाकलेले आहे, परंतु या ट्रस्टमधील काही जे अंदागोंदी कारभार करतात ते लोक, मग ते रामजी काटे असेल, बांबेरे गुरुजी असेल, यांनी त्या घटना आणि नियमावली होऊ नये यासाठी विरोध कर केलेला आहे. परंतु या समाजानं जागृत झाला पाहिजे. हा देवस्थान आपल्या आदिवासी समाजाचा दैवत आहे आणि इथं चाललेला हा अंदागोंदी कारभार, या कारभाराच्या विरोधामध्ये आज रमे विजय रमेश पवार यांनी तहसीलदार कार्यालय akole, त्याचबरोबर डी एस पी Sangamner यांना जे निवेदन दिलं, त्या निवेदनाला मी माझ्या आपल्या आदिवासी पट्ट्याच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहून या अंदागोंदी कारभाराची संपूर्णपणे शासनानं चौकशी करावा, अन्यथा एकवीस तारखेपासून सर्व आदिवासी बांधव या उपोषणस्थळी उपोषणाला बसण्याची तयारी करणार आहोत. तरी शासनाला एवढीच विनंती आहे, या अंदागोंदी कारभाराचा पर्दाफाश करावा.
मी विजय रमेश पवार. सदर आज मी akole तहसील akole तहसीलदार आणि Sangamner D Y C D Y S P साहेबांना मी स्वतः आज निवेदन दिले आहे. निवेदन देण्याचं कारण असे की दोन हजार चारपासनं आत्तापर्यंत दोन हजार चारपासनं आता दोन हजार वीसपर्यंत भरपूर तिथे अनधिकृत भ्रष्टाचार चालू आहे. तर तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी मी येत्या दिनांक सहा एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी akole तहसील तहसीलदार येथे मी आमरण उपोषण करणार आहे. तर माझी सर्व पंचक्रोशीतील भक्तांना अशी विनंती करतो की माझ्या पाठिंबाला उपोषण माझ्या पाठी माझ्या उपोषणाला पाठिंबा द्या, अशी सर्व पंचकृषी कृषीतील भाविकांना आणि ग्रामस्थांना आणि सर्व बांधवांना मी विनंतीचा विनंती करतो.
मी मंगळाबोधू पटेकर आज या ठिकाणी असं नमूद करतो की घोरपडा देवी ट्र ट्रस्ट ही दोन हजार चारला स्थापन झाली होती, परंतु ह्या घोरपडा देवी ट्रस्टचा कोणताही रेकॉर्डिंग नसल्यामुळं या घोरपडा देवी ट्रस्टमध्ये चाललेला आदागोदी कारभाराच्या विरोधामध्ये आम्ही धर्मदाय आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा केला. धर्मदाय आयुक्त यांच्याकडे घटना व नियमावली बनवण्यासाठी आम्ही टाकलेले आहे, परंतु या ट्रस्टमधील काही जे अंदागोंदी कारभार करतात ते लोक, मग ते रामजी काटे असेल, बांबेरे गुरुजी असेल, यांनी त्या घटना आणि नियमावली होऊ नये यासाठी विरोध कर केलेला आहे. परंतु या समाजानं जागृत झाला पाहिजे. हा देवस्थान आपल्या आदिवासी समाजाचा दैवत आहे आणि इथं चाललेला हा अंदागोंदी कारभार, या कारभाराच्या विरोधामध्ये आज रमे विजय रमेश पवार यांनी तहसीलदार कार्यालय akole, त्याचबरोबर डी एस पी Sangamner यांना जे निवेदन दिलं त्या निवेदनाला मी माझ्या आपल्या आदिवासी पट्ट्याच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहून या अंदागोंदी कारभाराची संपूर्णपणे शासनानं चौकशी करावा, अन्यथा एकवीस तारखेपासून सर्व आदिवासी बांधव या उपोषणस्थळी उपोषणाला बसण्याची तयारी करणार आहोत. तरी शासनाला एवढीच विनंती आहे, या अंदागोंदी कारभाराचा पर्दाफाश करावा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.